पुण्यात आज अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर, दोन्ही राष्ट्रवादींचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित होणार. सुनेत्रा पवार आणि अमोल कोल्हे देखील उपस्थित राहणार. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी आज महायुतीचा जाहीरनामा मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत प्रकाशन होणार. फडणवीसांनी नाशिक दत्तक घेतलं, नंतर फिरकलेच नाहीत, नाशिकमधील सभेतून राज ठाकरेंचा निशाणा. तर ज्यांना आमची पोरं दत्तक घ्यावी लागतात ते शहर काय दत्तक घेणार, उद्धव ठाकरेंचा टोला. उत्तम शहर हवं असेल तर आम्हाला सत्ता द्या, नाशिकमध्ये चमत्कार घडवू, राज ठाकरे यांचं आवाहन. शहर बकाल करणाऱ्यांच्या हातात सत्ता देणार का, राज ठाकरेंचा नाशिककरांना प्रश्न. गणेश नाईकांनी शिंदेंचा टांगा पलटी करावा, महायुतीत आता भांडणं लागली आहेत, उद्धव ठाकरे यांची एकनाथ शिंदे यांच्यावर टीका. रोज खा मटण, दाबा कमळाचं बटण, अशोक चव्हाणांचा मतदारांना सल्ला. तर चव्हाणांनी आयुष्यभर काँग्रेसचं मटण खाल्लं, आता कमळाचं कसलं आवाहन करता, विजय वडेट्टीवारांकडून समाचार. मंत्री संजय शिरसाटांचे पुत्र सिद्धांत शिरसाट यांच्या संपत्तीत 10 वर्षात 100 पटीनं वाढ, 25 लाखांची संपत्ती थेट 26 कोटींवर. भाजपच्या सभांसह प्रचारसभेत गोंधळ घालणाऱ्या बंडखोरांना पोलिसांची तंबी, पोलिसांकडून बंडखोरांना कारवाईचा देण्यात आला इशारा. ठाण्याच्या माजी महापौर मीनाक्षी शिंदेंची कथित ऑडिओ क्लिप झाली व्हायरल. आगरी समाजाविषयी आक्षेपार्ह वक्तव्य आणि कार्यकर्त्याला शिवीगाळ, तर ऑडिओ क्लिप मॉर्फ केलेली मीनाक्षी शिंदेंचा आरोप. अंबरनाथमध्ये ऑपरेशन लोटसनंतर पुन्हा ट्विस्ट, राष्ट्रवादीच्या 4 नगरसेवकांचा शिंदेंच्या शिवसेनेला पाठिंबा, एकूण 31 नगरसेवकांसह शिवसेनेची सत्ता स्थापन. रवींद्र चव्हाणांच्या खेळीला श्रीकांत शिंदेंचा शह.
माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.